जादुई Healing अनुभव. आपल्या दररोजच्या जीवनामध्ये विविध नकारात्मक समस्यांनी त्रस्त आहात काय? जसे की राग, चिडचिड, अपराधीपणाची भावना, न्यूनगंड, बोलण्याची भीती, चिंता, काळजी, एन्झायटी इत्यादी. याचाच परिणाम म्हणून आपल्याला विविध मनोशारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते काय? जसं की अंगाला घाम येणं, डोकेदुखी, ॲसिडिटी, घाबरायला होणं, मनावर दडपण असल्यासारखे वाटणं, IBS म्हणजे इरिटेबल बावेल सिंड्रोम, ज्याला आपण बद्धकोष्ठ म्हणतो. या आणि अशाच प्रकारच्या समस्यावर उपाय म्हणून मी आपल्यासाठी घेऊन येत आहे एक जादुई तंत्र, जे आपल्या या सर्व समस्या निवारण्यासाठी उपयोगी आहे. हे माझ्यासोबत 60 मिनिटांसाठी लाईव्ह झूम सत्र असेल. यामध्ये जादुई प्राचीन उपचार तंत्र जाणून घ्या, जे तुम्हाला तुमच्या जीवनात सध्या जाणवत असलेल्या कोणत्याही नकारात्मक भावनांना त्वरित मुक्त करण्यास मदत करेल. तुम्हाला आवडेल का? स्वतःशी पुन्हा संपर्क साधा आणि आत्मप्रेमाचा अनुभव घ्या, जसे तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवले नसेल. तुम्हाला आवडेल का? मी तुम्हाला आनंदाश्रूंचा अनुभव घेण्याचे वचन देतो, जो तुम्हाला या छोट्याशा जादुई सत्रात नेहमी लक्षात राहील. तुम्हाला हे अनुभवायला आवडेल का? त्यामुळे तुम्ही जादुई भावनिक उपचार अनुभवण्यास तयार असाल तर माझा ANANDI JEEVAN हा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, ती वापरा. कार्यक्रमाची सूचना मी या ग्रुपवर देईन. हा कार्यक्रम आज दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी रात्री 9 वाजता घेण्यात येणार आहे. कृपया नोंद घ्या, हे जादुई सत्र पूर्णपणे मोफत असणार आहे. त्यामुळे आत्ता नोंदणी करा, कारण माझ्याकडे मर्यादित मोफत जागा शिल्लक आहेत. धन्यवाद.